समता पतसंस्था घेऊन आली आहे आपल्यासाठी सुवर्ण संधी. 12 महिन्यांच्या मुदत ठेवीवर तब्बल 10% व्याजदर. संधी फक्त गणपती विसर्जनापर्यंतच. आजच आपला ठेवीचा लाभ घ्या आणि आर्थिक समृद्धीकडे एक पाऊल टाका. अधिक माहितीसाठी संपर्क 7722010222. बाप्पाच्या आशीर्वादाने आर्थिक भरभराट. धन्यवाद.
कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बसस्थानकाच्या मागील प्रवेशद्वाराजवळ काल दिनांक 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दोन गटामध्ये जोरदार हाणामारी व दगडफेक झाली आहे. अचानक झालेल्या या भांडणामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. काही काळासाठी नागरिकांची मोठी गर्दी होऊन पळापळ देखील झाली होती. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अशा प्रकारची फिल्मी स्टाईल हाणामारी होत असल्यानं कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. घटनास्थळी भांडण करून दोन्ही गटातील तरुण फरार झाले होते. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार ताफ्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसरातील CCTV footage व माहितीच्या आधारे हाणामारी करणाऱ्या तरुणांची ओळख पटवत रात्री उशिरा त्यानंतर कारवाई करत काहींना ताब्यात घेतलं असून इतरांचा शोध पोलीस घेत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी ऋषिकेश बाराहाते, राहुल कुऱ्हाडे, निलेश उर्फ नल्या पवार, राहुल शिरसाट, वैभव कुऱ्हाडे, संकेत भालेराव, विशाल सोनवणे आणि अमोल रोहिदास कोल्हे सर्व राहणार कोपरगाव या तरुणांविरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 194(1) व 125 अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करणे तसेच नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्याबाबत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तक्रारीत म्हटलं आहे की बस स्थानक परिसरात सार्वजनिक ठिकाणी आपापसात हाणामारी करून एखाद्याच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा रीतीनं हवेत जोराची दगडफेक करून सार्वजनिक शांतता भंग केली असून त्यावरून पोलिसांनी 8 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेचा सखोल तपास सुरू असून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.